आणि आमंत्रण देताना सुद्धा दिले फुल नासत असत सुलबंदीच आमंत्रण कुठं कधी देवा लागतं तुम्हाला दे माहिती आहे मला त्या गोष्टीसाठी चुलबंद करायची गरज असते आमचा दोस्त आहे लटपटे पैसा देत नाही <laughs> पैसा बसू देत नाही हा पैसा कुणाच्या अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांच्या सात बारावर ज्यांनी कारखान्यात ऊस घातला त्या शेतकऱ्याला माहित नाही ज्याच्या सात बारावर कर्ज रिटायर त्यांच्या भावाच्या सातबारावर कर्ज त्यांच्या भाऊजाईच्या सात बारावर कर्ज अठ्ठावीस हजार रक्कम सोळाशे कोटी साध कामच नाही सोळाशे कोटी बहो, मग पैसा गप्प सुदी ह्या पैशावाल्याची जर जिरवायची असेल नगर परिषदेची निवडणुकीची वेळ दोन तारखेला त्याची आपल्याला जिरवता येते आणि ते फक्त तुम्ही सगळे जिरवू शकता कुळाच्या पीटीआर वर सुद्धा बोजा दुकानाची पावती जरी फाटली भरोसा नाही भावनो कुठल्या बँकेचा बोजा त्या पावतीवर पडेल पण एका निवडणुकीत पडल्यानंतर उमेदीच्या दिवसात कॉलेज संपल्यानंतर राजकारणात येणार राजकारणामध्ये वडिलांच्या आग्रहातील त्यावेळेस तू मामाच ऐकलं असत बरे झालं मी काय आपलं जे बोलतो ते खरं बोलतो निवडणुकीला करायचा संकल्प त्याने हाती घेतला पराभव दिला तुम्ही त्याच्या नशिबी पण तो हरला नाही चार वर्ष नाही पडला तसा गंगा खेडकरांच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात मिथिलेशी केंद्र आहे गल सलग चार वर्ष कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आहे आता माय माऊलींच्या माध्यमातून सुद्धा तुमच्यापर्यंत आला बाकीचे कसे बी काही करतील पण माय माऊल्यांनो या लेकराने तुमच्यावर विश्वास टाकून तुमच्या चौकटीवर धोक ठेवलं इथं आलेला वडे झाला तुमच्या चौकट्यावर तो आला तुमच्या चौटक चौकटीवर त्यांनी डोकं ठेवलं एखादा उमेद आणि बिचारा बघा निवडणुकीला आलं निवडणुकीत तुमच्या आला लागलं म्हणजे जनतेच्या आणखी लग्न केलं ना एकूण नाम जिथं काय जे असेल म्हणजे एवढाच सेवेचा नाद आहे ऐकत म्हणून माझ्या आपल्याला हात जोडून काय काही विनंती आहे फक्त महाराष्ट्र सरकारच्या पैसे आणून या गंगा विकास होऊ शकत नाही आपल्याला केंद्रातून सुद्धा या गोदा काठच्या गंगा खेडचा अभूतपूर्व विकास करण्यासाठी केंद्रातून सुद्धा पैसे आणावे लागतील आणि ती ताकद नक्कीच आमच्यात आहे हा विश्वास द्यायला सर्व समाजाचा विकास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नगर परिषदेमध्ये आपण बघता माग काय झालं मला याच्याबद्दल बोलायचं डॉक्टर भाऊजींनी सांगितलं की नगर परिषद चालवताना पारदर्शकता असेल या गंगा खेळच्या कुठल्याही सामान्य शहरात पाय राहणाऱ्या नागरिकाला एक रुपयाचा सुद्धा त्रास होणार नाही याची काळजी सुद्धा आम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ आणि कुणाच्या दादागिरीला ह्याला नका नाही तर काय गेली अडीचशे दिवस मी आपला अडीचशे तीनशे दिवस मी आपला गप्प होतो मेने समजा इस दौर रहना ही सही है कुछ न लिया खाई आप बोलायला लागलो भले ही सरकार पक्षाचे दोन तीन पॅनल असतील वजन थोडा तो मेरा ज्यादा होगा <laughs> वजन थोडा तो सरकारने ज्यादा होगा, मुझसे भी ज्यादा हो का मुळेस माझी बहीण आहे ही जबाबदारी भावाची आहे कारण भाऊ विधिमंडळात ज्या पक्षे पक्ष सरकार आहे दादान करा बाकी तुम्ही कुठलीही काळजी या ठिकाणी करू नका पुलाच काहीतरी म्हणलं तुम्ही महाराज पुलं कशासाठी थांबला आता परळी ते गंगाखेड लोहा हा रस्ता कोविडच्या काळात आपण असता मंत्री असताना महाविकास आघाडीचे मराव मी स्वत नितीन गडकरी साहेबांकडनं मंजूर करून आणलेला आपल्याला काय आमच्या अण्णांनी सांगितलं जे चांगलं करशील बाबा या हाताचं या हाताला हातालायच आपल्या वडीलधराने सांगितलं ते पालको पण आज मी सांगायलो का हे का थांबले बर इथं थांबले ते थांबल माझ्याबद्दल सांगत तिथं किसने आमदाराच्या आमदार इतकी वाईट ना कशासाठी अरे एवढ्या शेतकऱ्यांचे कोठ्यावधी कर्जाचे पैसे तुम्ही गुडबले अटूकमाटूक गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी विकासाची कामं थांबवत म्हणून अशा आता थांबवा नाही तर राजकारण एवढ्या वेगळ्या मार्गावर जाईल की चांगले माणसं राजकारण करायची इच्छा सुद्धा ठरणार नाही माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे मागच्या वेळेच्याही प्रचाराला आलो होतो विधानसभेच्याही प्रचाराला आलो होतो आणि आज आग तिसऱ्यांदा फिरा दोन्ही वेळेस प्रचाराला आलो तुम्ही मला निराश केला त्यावेळेस ऐकलं ना मात्र हात जोडून तुम्हाला कळकळीची कर विनंती करतो आहे की नगराध्यक्ष पदासाठी स उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे आणि या सर्व आघाडीचे उमेदवार जे घड्याळवर उभे आहेत त्याच्या समोरचं बटन दाबून जे मशाल उभे त्याच्या समोरच बटन दाबून ऐतिहासिक विजय मी सही तो विचाराला करायचा <दिण द्यादागा> अभूतपूर्व विजय करा मी परळीचा विजय साजरा करायला थांबणार नाही मी इथं येऊन विजय साजरा देतो आणि गंगा खेळ ऐतिहासिक विकासाची जिम्मेवारी स्वतःच्या खांद्यावर घेतो आणि इथं थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र